तर नाव सांगा.
रामकृष्ण सदाशिव शेजोळे, वसतिगृह अधीक्षक.
काय घटना घडली? काय घटना घडलेली?
मुलगा काल आमचा दुपारी थोडं त्याला पाहिलं, संडासला जाता जाता चेक केलं केअरटेकरने आमच्या, तर संडासला त्याला थोडंसं ब्लड वाटलं आम्हाला संडासात. बाकी अगोदर व्यवस्थित तब्येत सर्व चांगलं, व्यवस्थित छान जेवणं गिवणं सर्व ॲक्टिव्हिटी पूर्ण. ते शंका पाहिल्यावर आम्ही तुम्हाला ताबडतोब, मी ताबडतोब यांना परिचारक आमची आशिष दामोदरसोबत विद्यालयात असतात, त्यांच्यासोबत मी दवाखान्यात पाठवलं. सईबाईमध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावर त्याला रेफर सर्व व्यवस्थित ट्रीटमेंट चालू केली. वडिलांना सांगितलं, वडिलांनी सर्व अर्जंट हे सांगितलं त्यांना भेटायला यावं. आणि मग त्याला सरांनी सांगितलं व्यवस्थित आहे तब्येत, म्हणून त्याला घेऊन गेलो. सकाळी आणखी तब्येत बघितली, त्याला इथे घेऊन आलो.
इथं काय मृत्यू कधी घोषित केलं?
यांनी मग आल्यावर 16, 7:30, 8, 7:30ला. हा,
आणखी किती पेशंट आहे?
आणखी दोनच विद्यार्थी आमचे फक्त. बाकी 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 पोटदुख्याबद्दल याच्याबद्दल नाही, ते थोडं रनिंगमध्ये हे झालं थोडंसं.
रात्री विद्यार्थ्यांनी काय जेवण केलं होतं?
रात्री त्यांना पुरी, आलू मटर भाजी आणि जिलेबी बस, आणि भात, मसाला भात बस.
किती विद्यार्थी आपल्या?
100 विद्यार्थी.
आणि त्रास किती विद्यार्थ्यांना आहे?
त्रास आहे फक्त दोन चारच विद्यार्थी, चार. बाकी सर्व जिल्ह्यातील विद्यार्थी सर्व जेवण करून गेले. सर्व सर्व जिल्हास्तरीय स्पर्धा असल्यामुळे सर्व जिल्ह्यातील सर्व शाळा इथं आल्या होत्या. सर्व विद्यार्थी जेवण करून सर्व सर्व इथे दिवसभर होते थांबलेले.
मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आणि कोणत्या शाळेत शिकत, कुठल्या क्लासमध्ये शिकत?
तो प्रायमरीमध्ये होता, ज्ञानेश्वर आखरे म्हणून.
ठीक आहे. काय पाहिजे नाव तुमचं? तुमचं नाव?
दीपक उमेशराव आखरे.
तुमच्या मुलाचं नाव काय?
ज्ञानेश.
कुठं शिकत होता?
गजानन महाराज मतिमंद विद्यालय, शेगाव.
काय झालं होतं तुम्ही सांगा आता.
काल यांचा फोन आला होता की बा संडास लागलेली आहे त्याला, आम्ही इथं हॉस्पिटलमध्ये भरती केलं.
हां. बरं.
मग रात्री मी याले फोन लावला, हे म्हणत हॉस्पिटलमधून शाळेमध्ये नेलं. मग सकाळी आणखी फोन आला तर मी तर निघेलच होतो, मी तसा येऊनच राहिलो भेटी म्हणून
काय फोन आला?
की बा तब्येत जास्त आहे, तर मी बसमध्ये होतो सकाळी. एक दोन वेळ कॉल आले त्याचे.
याच्या आधी तुम्ही शाळेत कधी गेले का तुमच्या मुलाला भेटायला?
हो, पुष्कळ वेळा. आमचं कसं आता 15 दिवस, महिना.
शाळेत काही त्रास वगैरे होता का?
नाही.
नाही. जेवण खाणं वगैरे सर्व?
हो, जेवण खावण.
वर्षी विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे, काय नेमकं प्रकार?
मी आत्ताच याची माहिती घेतली आहे, जस्ट पोचलो आहे. एका मतिमंद विद्यालयातील 11 वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचं माहिती झालं आहे. त्याची डॉक्टर तपासणी करतायत. इतर 2 विद्यार्थी पण पोटदुखीच्यासाठी ॲडमिट आहेत. डॉक्टरांची प्राथमिक तपासणी सुरू आहे, त्यानंतरच समजेल. आत्ता
सर, आणखी काही पेशंट आहेत का?
2 पेशंट्स अजून इथे पोटदुखीच्यासाठी ॲडमिट झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. त्यांना अकोला येथे रेफर केलेलं आहे आणि 2 पेशंट्सवर उपचार चालू आहेत. आता प्राथमिक तपासणीच आहे, त्यामुळे नंतर काय कारण आहे ते कळू शकेल.